नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला सुकटचा खरडा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही मोठी सुकट घेतलेली आहे आणि नीट करून तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने असं चोळून चोळून धुवून घ्यायचं. पूर्णपणे ह्याचं आपल्याला पाणी नितळायचं आहे. तवा ठेवलाय बघा गरम करायला. हा लोखंडाचा तवा आहे, त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या. मिरच्या मी ना तोडून घेतलेल्या आहेत त्या आणि ह्याला डाग पडस्तोवर आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात. मिरच्या बघा अशा डाग पडस्तोवर भाजून घ्यायच्या आहेत, त्या मीडियम गॅसवर भाजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकणार आहे. एक छोटा अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे, हे पण हलकंसं मी भाजून घेते. मिरची आणि जिरं बघा मी काढून घेतलेलं आहे, कारण ह्याचा लय ठसका लागतो. ह्याच्यामध्ये मी मिरची आणि जिरं भाजून घेतलं होतं, त्यातच आपण हे सुकट टाकून घेऊया. सुकट स्वच्छ धुवून घ्या, कारण त्याला खर मीठ वगैरे असते. पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आणि हलकंसं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, कारण आपल्याला नंतर हे बारीक करून सुद्धा परतायचं आहे. परतून घेतलेलं आहे बघा. तर अशा पद्धतीमध्ये ना पाणी त्याचं पूर्णपणे आपलं निघून जातं. म्हणजे आपण जर जास्त दिवस जरी खरडा ठेवला ना तर खराब होणार नाहीये. तर आता हे मी काढून घेते. चॉपर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण सुकट काढून घेऊया. चॉपरमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही मोठ्या सुकटच्या जागी जर बारकी सुकट घेतली तरी चालेल, पण ह्याची चव थोडीशी जरा वेगळी येते. तर ह्याच्यामध्ये बघा हे जिरे आणि मी मिरच्या भाजून घेतलेल्या ते टाकून घ्यायच्या. जिरं थोडंसं हलकंसं भाजायचे, जास्त भाजायचं नाहीये. करपू बिरपू नका, करपलं तर मग त्याची चव बरोबर लागणार नाही. एक गड्डी लसूण नाही, ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही आलं पण टाकू शकता आणि कोथिंबीर पण टाकू शकता. आता ही चॉपरला बारीक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर मिक्सरला सुद्धा तुम्ही मोठं मोठं करून घ्यायचं, जास्त बारीक असं करायचं नाहीये. असं जर तुम्हाला चॉपर घ्यायचा असेल ना तर ह्याची लिंक मी ह्या रेसिपी खाली देते. अशा पद्धतीत बारीक करून घ्यायचे. एखादा एखादा जर राहिला तरी चालू शकते. ह्याच्यामध्ये अजून सुद्धा बारीक होईल, एकदम बारीक होतं ह्याच्यामध्ये, पण आपल्याला अशाच पद्धतीत पाहिजे. तव्यामध्ये बघा आपण सुकट भाजून घेतलेली त्याच तव्यात करायचे. तवा गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. जास्त तेल टाकायची गरज नाही, एकदम थोडंसं टाकलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक चॉपरला कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. अशा पद्धतीत बघा कांदा भाजून घेतलेला आहे. गॅस आपला मिडियमच आहे. आता हे त्याच्यामध्ये हे जे चॉपरला आपण बारीक केलं होतं ते टाकून घ्यायचं सगळं. एकदम बारीक होतं. जर तुम्हाला एकदम बारीक पाहिजे असलं तर तुम्ही एकदम बारीक करू शकता, ना तर अशा पद्धतीत जरी केलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं, कारण सुकटला मीठ असतं, तर चवीप्रमाणे टाका तुम्ही मीठ. आणि कांदा कसा आहे माहिती आहे का, कांदा जरा जास्त घातला तरी चालेल. आता ह्या आपण जे कांदा जे घातलेला आहे तो थोडासा अजून लाल जरी केला असता तरी पण चालला असता, पण मी लाल का केला नाही की ह्याच्याबरोबर आपल्याला एक दोन मिनिटं मीडियम गॅसवर परतून घ्यायचे, दोन ते तीन मिनिटं. मग हे सगळं चांगलं भाजलं जाईल, त्याच्याबरोबर लसूण वगैरे पण आहे ना आपला, तो पण चांगला भाजला जाईल. तर ते आपण भाजून घेऊया. बघा अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं मस्त असं. त्याच्याबरोबर आता कांदा आहे सगळं भाजलेलं आहे, जे आपण लसूण टाकला होता हे पण चांगलं भाजलं जातं, मस्त असं होतं. आणि काय करायचं माहिती आहे का, लगेच काढून ठेवायचं नाही, आपण असं तव्यातच ठेवायचं असं पसरून, म्हणजे दोन ते तीन दिवस हा राहू शकतो. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.